नमस्कार. विज्ञान धर्म विश्वमंडळातर्फे चंद्रस्तोत्रम स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. युगानां युगकर्ता त्वं निशानाथो निशाकरः संवत्सराणां मासानां ऋतूनां तु तथैव च. हे चंद्रा, तू युगांचा युगकर्ता आहेस. अनेक युगं अशी लोटलेली आहेत, अनेक संवत्सरं लोटलेली आहेत, अनेक कल्प लोटलेली आहेत, अनेक मन्वंतर लोटलेली आहेत. त्या सर्वांचा कारक तूच आहेस. हे चंद्रा, तू निशानाथ आहेस. निशा म्हणजे रात्र, रात्रीचा नाथ आहेस. निशाकरहा म्हणजे रात्र ही सुद्धा तुझ्यामुळे होते. चंद्र आणि रात्र यांचा अन्योन्य संबंध आहे, बरोबर. आणि तू कसा आहेस? तो संवत्सर, तुझ्यामुळे संवत्सर होतात, मास होतात, म्हणजे चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, पुढे मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन हे आपले चांद्र महिने आहेत. आपले सण ऋतू हे चंद्रावर आधारित आहे, म्हणून ऋतूंचा सुद्धा तू कारक आहे, संवत्सराचा कारक आहेस आणि विविध मासांचा म्हणजे महिन्यांचा कारक आहे. सूर्य आणि चंद्र ह्याच्यावर आधारित आपली कालगणना आहे. आपले सणवार उत्सव हे आपण तिथीनुसार साजरे करतो. तिथी ही चंद्रतिथी असते पहा, सूर्यतिथी नसते. पौर्णिमा पुढे होते ती अमावस्या. चंद्राच्या कला त्याप्रमाणे प्रतिपदा, द्वितीया. सूर्याच्या कला नसतात, चंद्राच्या कलेप्रमाणे. म्हणून तो ऋतूंचा कारक आहे, संवत्सरांचा कारक आहे, महिन्यांचा म्हणजे मासांचा कारक आहे आणि युगकर्ता आहे. तर अशा या चंद्रदेवाला माझा नमस्कार असो. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.